नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेच्या कॅलिफोर्निया राज्यामधलं लॉस एंजलिस शहर जे आहे त्याचं नाव कोणी ऐकलं नसेल. संपूर्ण विश्वामध्ये प्रसिद्ध असलेल्या सिने सृष्टीचं जे माहेरघर म्हटलं जातं हॉलिवूड, ते ह्या लॉस एंजलिस शहराचा एक भाग आहे. आणि ह्या लॉस एंजलिस शहरामध्ये अमेरिकेमधले अत्यंत श्रीमंत म्हणजे सुपरलेटिव्ह ज्यांची घरं जी आहेत ती कित्येक कोटी डॉलर्सची आहेत, तिथे अशांची वस्ती असलेलं हे शहर अतिशय सुबक आणि अतिशय देखणं असं शहर. त्या शहराचं आज वार्तांकन जे केलं जातंय ते तिथे पसरलेल्या आगींमुळे. ह्या आगी नेमक्या कुठे कुठे आणि कशा पसरल्या ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. एकंदरीतच इतक्या प्रमाणामध्ये पोचल्या सँटा मॉनिकापासून ते पासादेनाची सुद्धा मी बघितली आणि प्रत्यक्ष हॉलिवूडची जी टेकडी आहे त्या टेकडीवरती सुद्धा आगी लागलेले आपल्याला व्हिडिओमधून दिसत आहे. अतिशय हृदयद्रावक कहाण्या आहेत. लोकांना कल्पनाच नव्हती आणि ह्या आगी पसरत गेल्या. असं म्हणतात की वारं असं सुटलेलं होतं की त्याच्यामुळे आगी पसरत गेल्या. ह्याच्यामध्ये आज हजारो एकरामध्ये पसरलेल्या घरांची राख रांगोळी झालेली आहे. अनेक लोक तिथून जीव बचावू शकले, बाहेर पडले आणि त्यांना लॉस एंजलिस सोडावं लागलेलं आहे. एकंदरीतच जवळजवळ तीस हजार नागरिकांनी शहर सोडलेलं आहे. दोघांचा मृत्यू झालेला आहे. काय गंभीर परिस्थिती असेल, आणीबाणीची परिस्थिती असेल, तुम्ही कल्पना करू शकता. कुठलंही सरकार जे असेल त्याच्या समोर हे परिस्थिती जी आहे हे एक मोठं आव्हान असतं. इतक्या मोठ्या प्रमाणावरती आगी लागल्या आणि मग त्याच्यामध्ये सरकार काय करतंय असा प्रश्न कोणीही विचारेल. आगी पसरत कशा गेल्या, त्या आवरता का आल्या नाहीत, विझवता का आल्या नाहीत, हे सगळे प्रश्न जे आहेत ते तुमच्या माझ्या मनामध्ये जरूर येतात. आणि त्याचं उत्तर आज लॉस एंजलिस मधलं जे प्रशासन आहे त्याच्यापैकी कोणीही देऊ शकत नाहीये. असं म्हणतात की त्यांचे एक सर्वात महत्वाची व्यक्ती की ज्यांनी हे फायर फायटिंगचं त्यांचं जे सगळी यंत्रणा आहे त्याच्या प्रमुख ज्या बाई होत्या त्या एक वैयक्तिक सहलीसाठी पर्यटन म्हणून अमेरिका सोडून दुसऱ्या देशामध्ये गेलेल्या होत्या आणि तिथे ही वार्ता ऐकल्यानंतर त्यांना कळत नव्हतं की मी कशा प्रकारे ह्याचा सामना करावा म्हणून. त्यांची नेमणूक तिथे, तुम्हाला माहिती आहे कॅलिफोर्निया हे शहर राज्य जे आहे ते डेमोक्रॅटिक पक्षाचं राज्य गेली कित्येक वर्ष तिथे चालू आहे आणि ज्या डेमोक्रॅटिक पक्षाचे जे सगळा जो अजेंडा आहे डायव्हर्सिटी, इक्विटी, इन्क्लुझिव्हनेस या सगळ्या प्रकारामध्ये तिथे जी खोगीर भरती झालेली आहे कर्मचाऱ्यांची त्याच्याबाबत तर काही बोलण्याची गरजच नाहीये. तर हे फायर फायटिंग जे आहे त्याच्यासाठी अत्यंत सक्षम, शरीराने सुदृढ असलेली माणसं लागतात. तिथे तुम्हाला माझ्याकडे शंभर जागा मोकळ्या आहेत म्हणून मी दहा या कम्युनिटीचे लोक घेईन, दहा त्या कम्युनिटीचे लोक घेईन, असं करून चालत नसतं. शेवटी तुम्हाला गुणवत्तेनुसार माणसं तिथे घ्यावी लागतात. पण हे निकष जे आहेत ते पाळले गेलेले नाहीत असं आज तिकडच्या नागरिकांचं म्हणणं आहे असं दिसतं. याही पलीकडे जाऊन लक्षात हे आलं की शहरामध्ये मुळात या आगी विझवण्यासाठी पाणीच नव्हतं, पाण्याची फारशी सोय केलेली नव्हती. मग हे पाण्याची सोय का बरं केली गेलेली नव्हती, प्रश्न आज लोक विचारतायत आणि त्याची उत्तरं नाहीयेत. म्हणजे वाऱ्यामुळे आगी पसरतायत आणि तिथे तुमचे फायर इंजिन्स घेऊन लोक पोचलेले आहेत, कर्मचारी पोचलेत, पण पंपामधून पाणी येत नाहीये तर ती आग विझवली कशी जाणार, असे प्रश्न उभे राहिलेले आहेत. आणि या सगळ्यामध्ये जी धावपळ, जे एक विस्कळीत स्वरूप त्या सगळ्याला आलेलं आहे ते अतिशय चिंताजनक आहे. करोडो रुपयांची मालमत्ता जळून आज त्याची राख रांगोळी झालेली आहे आणि ती सुद्धा एका अत्यंत श्रीमंत शहरामध्ये हे सगळं घडतंय. ही बाब फार मोठी महत्वाची आहे. सर्वत्र सगळ्या कम्युनिटी त्याच्यामध्ये लपेटल्या गेल्या असं नाही. कम्युनिटी म्हणजे विभाग, इथे कम्युनिटीचा अर्थ वेगळा घेता कामा नये. तर तिथपर्यंत पसरली नाही, परंतु ती जिथपर्यंत गेलेली आहे ती सुद्धा चिंतेची बाब होऊन बसलेली आहे. आणि मग आता लोक जे आहेत ते त्याच्यावरती टीका टिप्पणी जरूर करतात आणि त्यात ते म्हणतात की संपूर्ण अमेरिकाभर एक परिस्थिती होती की त्यांचं जे फायर फायटिंग इक्विपमेंट्स असतात, म्हणजे अग्निशमन दल जे असतं, त्यांना आग लागल्यानंतर त्यांना जी काही यंत्रणा लागते, उपकरणं लागतात, त्याच्यामधली बरीचशी उपकरणं जी आहेत ती युक्रेनला पाठवायला लागली, कारण तिथे युद्ध चालू आहे आणि तिथे युद्ध चालू असेल तर त्यांना फायर फायटिंग करायला लागतं. फायर फायटिंग करायचं तर अमेरिकेचं सहकार्य लागतं. त्याच्यासाठी काय केलं तर इथली इक्विपमेंट्स तिकडे पाठवलेत. म्हणजे उपकरणांची उपलब्धता नाही, पाण्याची उपलब्धता नाही, अशा परिस्थितीमध्ये त्या कर्मचारी वर्गाने ते तिथे उपस्थित राहिले तरी त्यांनी मदत कशी करावी हा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये एक दोन मी खूप छान ट्विट्स वाचले, त्याच्यात हे जे लोक बाहेर जात आहेत, आपापल्या गाड्या काढून त्यांनी तिथून जमेल तेवढं सामान कदाचित घेतलं असेल त्यांच्यासोबत त्यांनी, पण त्यांची इतर व्यवस्था काय? तेव्हा ही माणसं अनेक वाटेवरची, म्हणजे शहरातून बाहेर पडण्याच्या ज्या वाटा आहेत त्याच्यामध्ये आवाहन केलेलं आहे की तुम्ही दक्षिणेकडे येत असाल तर अमुक अमुक जागी आमचं हॉटेल आहे, आमच्याकडे पार्किंग लॉट आहे भरपूर उपलब्ध, तुम्ही इथे या, तुमचं वाहन आहे ते पार्क करा, तुमच्या खाण्यापिण्याची जबाबदारी आमच्यावर आहे, आम्ही तुम्हाला फुकट खाणं पिणं पुरवू, तुम्ही चिंता करू नका. अशा पद्धतीचे ट्विट्स वाचले आणि माणुसकी तिथे अजूनही आहे, जागी आहे, ह्याचं मला बरं वाटलं. प्रत्येक वेळेला सरकारच सगळ्या गोष्टी करतं असं नाही, तर तिथले नागरिक उत्स्फूर्त पुढे पुढे येताना दिसतायत आणि मदत करताना दिसतायत. अनेक ठिकाणी फंड रेझिंग सुरू झालंय, निधी गोळा करण्याची कामं लोकांनी सुरू केली आहेत, कारण हे काम सरकार सरकारचं नाही ह्याची जाणीव जनतेला होते आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. अमेरिका हा एक देश आहे आणि सगळी जनता एक दिलानी काम करते, हा सुद्धा एक मोठा दिलासा असतो. पण त्याच्यामध्ये खटकणारी काही गोष्टी असतील तर त्या सुद्धा मला इथे नमूद करायला पाहिजे की असं म्हटलं जातं की ती संपूर्ण जो विभाग आहे त्या विभागामध्ये चार महिन्यापूर्वी अमेरिकेचं जे सगळं गणित कसं चालतं लक्षात घ्या, तिथे तुम्ही घर बांधलं की तुम्हाला इन्शुरन्स घ्यावाच लागतो, कारण इन्शुरन्स घेतला नाही तर काही कुठचा छोटा मोठा अपघात झाला तर त्या घराची किंमत तुम्हाला परत करता येणं अशक्य आहे. म्हणजे अनेकदा घर जे घेतलं जातं ते कर्ज काढून घेतलं जातं, बँकेचं कर्ज असतं आणि बँक तर असं म्हणू शकत नाही की तुम्ही तुम्ही घरासाठी कर्ज घेतलं ते सुरक्षित ठेवणं तुमची जबाबदारी आहे आणि मग बँकेचं कर्ज तर फेडायचं आहे आणि घर तर अस्तित्वात नाही, अशी अवस्थाही चालत नाही माणसाला. म्हणून प्रत्येकजण विमा काढतो त्याचा आणि इन्शुरन्स घेत असतो. तर तो इन्शुरन्स जो घेतो त्याचे अनेक फॅक्टर्स असतात आणि त्याच्यामध्ये इथे कुठले नैसर्गिक उत्पात होऊ शकतात, कुठल्या संकटांना या घराला सामना करावा लागेल, ह्याचं एक कोष्टक गणित प्रत्येक इन्शुरन्स कंपनी बनवलेलं आहे आणि त्यानुसार ते तिथे इन्शुरन्स हे आपला चार्ज करत असतात. आता तुम्ही कॅलिफोर्नियासारख्या राज्यामध्ये अनेकदा नैसर्गिक आगी लागतात, वाईल्ड फायर्स म्हणतो आपण, दरवर्षी ऑलमोस्ट ह्या बातम्या ऐकल्या असतील तुम्ही, बघितल्याही असतील, तिथल्या जंगलांमधून आगी लागतात आणि मग त्या आगींपासून ती आग शहरापर्यंत येऊ नये, वस्तीपर्यंत येऊ नये म्हणून आटोकाट प्रयत्न केले जातात. इथे आग शहरांपर्यंतच लागलेली आहे. चार महिन्यांपूर्वी जिथे ह्या आगी आत्ता लागलेल्या दिसतात वस्तीमध्ये, तिथल्या सर्व घरांची इन्शुरन्स जवळजवळ तीन ते चार कंपन्यांनी चार महिन्यापूर्वी रद्द केलेले आपल्याला दिसतात. आता ही तुम्हाला आश्चर्याची बाब वाटेल की ह्या इन्शुरन्स कंपन्यांनी आपला इन्शुरन्स का बरं रद्द केला असेल? त्यांना असं काय मोठी माहिती होती, त्यांना अशी काय मोठी माहिती होती की त्यांना हे इन्शुरन्स रद्द करावेसे वाटले? एक लक्षात घ्या की मी म्हटलं त्याप्रमाणे नैसर्गिक आपत्ती ज्या आहेत त्या कॅलिफोर्नियामध्ये अनेक प्रकारच्या येतात. तिथे लँडस्लाइड्स होतात, तिथे भूकंप होतात, तिथे अशा प्रकारचे नैसर्गिकरित्या आगी लाग लागतात जंगलांमध्ये. अशा जेव्हा घटना घडतात त्यावेळेला त्या घराचा इन्शुरन्स असतो ना, त्याची किंमत खूप वाढते. म्हणजे तुम्ही जर का एखाद्या दुसऱ्या शहरामध्ये अमेरिकेच्या राहत असाल आणि तिथे तुम्हाला दर महिन्याला दोनशे डॉलर इन्शुरन्स भरावा लागत असेल तर लॉस एंजेलिस किंवा कॅलिफोर्नियामध्ये त्याचं प्रमाण खूप जास्त वाढून जातं. आणि कुठलीही इन्शुरन्स कंपनी जिथे त्यांना प्रीमियम जास्त मिळणार आहे तो विभाग का बरं सोडून जाईल? तिथले इन्शुरन्स त्यांचे जे करार आहेत ते का बरं कॅन्सल करेल? ज्याला आपण म्हणतो ना की सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे ती, ती कोंबडी सोडून द्यायची, सोन्याचं अंड नको पण तुम आम्हाला ही नको कोंबडी, असं कुठली इन्शुरन्स कंपनी म्हणेल का? मग ह्या दोन किंवा चार कंपन्यांनी अशा प्रकारे वर्तन का केलं हा खरा प्रश्न येतोय. जर का त्यांनी अशा प्रकारे इन्शुरन्स रद्द केलं असेल तर त्यांच्याकडे काही ना काही तपशील आणि फॅक्ट्स, वस्तुस्थिती माहिती असणार आहे आणि त्यांना हिची कल्पना आली असेल की इथे जर का आगी लागल्या नैसर्गिक कारणांनी तर, आणि जर का आगीमध्ये घरं भस्मसात झाली तर आपण ह्या लोकांना त्यांचा जो भरपाई आहे ती देऊ शकणार नाही. अमेरिकेमध्ये कायद्याप्रमाणे तुमची जर तुम्ही जर का देणं भाग असेल तर तुम्हाला ते द्यावंच लागतं. त्यापेक्षा त्यांनी इन्शुरन्स रद्द केले. याचाच अर्थ असा की ह्या विभागात पाणी नाही, त्याचा पाण्याचा पुरेसा साठा नाही आणि इक्विपमेंट्स नाही, ही बाब जी आहे ती कदाचित ह्या इन्शुरन्स कंपन्यांच्या लक्षात आली असेल आणि म्हणून त्यांनी हे विमे रद्द केले असतील असा तर्क आज लढवला जातोय. ही परिस्थिती साधी नाहीये. मी ट्विटरवरती जे वाचलं ते एका ट्विटला उत्तर देताना स्वतः इलॉन मस्क यांनी म्हटलेलं आहे की ही आग नैसर्गिकरित्या लागली आणि पसरत गेली की तिथे जाणून बुजून जाळपोळ केली गेली, हा सवाल महत्वाचा आहे. आणि मी जाळपोळीची जी शक्यता आहे ती रूल आउट करत नाही, ती शक्यता नाहीच असं मला ठामपणे म्हणता येत नाही, असं इलॉन मस्क यांचं ट्विट आहे. त्याच्यामध्ये किती तथ्य आहे बघावं लागेल. डोनाल्ड ट्रम्प यांनी त्याचे जे गव्हर्नर आहेत न्यूसम, त्यांचा राजीनामा मागितलेला आहे आणि मग त्यांच्यावरती आरोप झालेले आहेत की तुम्ही एका नैसर्गिक आपत्ती जे आहे त्याचं राजकीयकरण करताय, पोलिटिसायझेशन करताय, असा आरोप सुद्धा केला गेलेला आहे. हे सगळं जरी खरं असलं तरी देखील त्याच्या मागची जी चौकशी आहे त्यातून कारण पुढे येतील आणि ह्या इन्शुरन्स कंपनीनी नेमकं असं काय घडलं म्हणून हे इन्शुरन्स रद्द केले, हा खरा संशयाचा सुईचा काटा आहे मित्रांनो. बाकी सगळ्या गोष्टीत आपण मानू शकतो की कोणी जाऊन स्वतःहून आग पेटवली नसेल सुद्धा, नैसर्गिकरित्या लागली असेल, वाऱ्याने पसरली असेल, हे सगळं आपण मान्य करू, पण पाणी का उपलब्ध नव्हतं आणि इक्विपमेंट्स का उपलब्ध नव्हती ह्या प्रश्नांचं उत्तर मात्र आज आपल्याकडे नाही. चौकशी व्हायलाच पाहिजे. गव्हर्नर साहेब काय करतील हे त्यांच्या हातात आहे. राजकीय परिस्थिती अमेरिकेची एकंदरच बघितली तर अशा प्रकारच्या गोष्टी जर का खरोखरच जाळपोळीचा हा जर का प्रकार असेल तर हा इशारा जो आहे हा गंभीर इशारा केवळ कॅलिफोर्निया पुरता नाही. कॅलिफोर्नियामध्ये तुम्हाला माहिती आहे जास्तीत जास्त बेकायदेशीर स्थलांतरित जर कुठे असतील तर ते त्या कॅलिफोर्नियामध्ये आहेत आणि त्यांना पोसण्यासाठी राज्याचं खूप मोठं उत्पन्न खर्च केलं जातं. हे उत्पन्न खर्च करण्याऐवजी ती इक्विपमेंट्स पुन्हा का विकत घेतली नाहीत? पाण्याची सोय करायची असेल तर त्याच्यामध्ये गुंतवणूक का केली गेली नाही? हे प्रश्न राहतात, कारण त्याच्यासाठी पैसाच उरला नव्हता का? सगळा पैसा जर का बेकायदेशीर स्थलांतरितांवरती जर का खर्च केला गेला असेल आणि ह्या प्राथमिक सुविधा जर का तुम्ही उपलब्ध करून दिल्या नसतील तर मात्र हा प्रश्न पोलिटिसायझेशनचा नाही, त्याची हाताची दहाच्या दहा बोटं जी आहेत ती त्या गव्हर्नरकडे जातात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.